वट पौर्णिमा हा सण सुवासिनींचा असतो. सुवासिनी या सणाला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. त्या आपल्या पतीला सात जन्मासाठी मागत असतात आणि घरामध्ये देखील या दिवशी गोडधोड पदार्थ बनवले जातात. ते म्हणजे पुरणपोळी, आमरस अशी थाळी बनवली जाते आणि आज आपण तीच थाळी बनवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक करताना ना पहिल्यांदा आपल्याला ना हरभऱ्याची डाळ शिजायला घालायची असते, कारण आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजायलाच खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आपण पेलेनी ना दोन पेले एवढी हरभऱ्याची डाळ घेतली. ती आपल्याला थोडीशी निवडून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये थोडीफार घाण वगैरे असेल ना, त्याच्यामुळे आपण ती निवडून घेतली. आणि निवडलेली डाळ आता आपण ना बाउलमध्ये भरपूर असं पाणी घेऊन त्याच्यामध्ये ना दोन ते तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेतली. धुतलेली डाळ आता आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. कुकरमध्येच आपण डाळ शिजायला घालणार आहे ना, त्याच्यामुळे आपण कुकरमध्ये इथं डाळ घालून घेतली. डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि डाळ शिजल एवढं आपण इथं पाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होतं, जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होतात ना तेव्हा ना पाणी वरती येऊ नये म्हणून आपल्याला तेल आणि हळद टाकून ना कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर गॅसवरती इथं आपण कुकर ठेवलेला आहे. गॅसवरती ठेवल्यानंतर कुकरच्या आपल्याला ना मिडियम फ्लेमवरती सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. शा सहा शिट्ट्यामध्ये ना डाळ चांगली शिजून निघते, त्याच्यामुळे इथं आपण सहा शिट्ट्या घेणार आहे. तोपर्यंत आपण ना इकडं कणिक मळून घेऊया. कणिक मळण्यासाठी आपण एक परात घेतली. परातीमध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे पोळ पोळीला कलर येण्यासाठी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पीठ घेतलेलं आहे इथं आपण गव्हाचं. गव्हाचं पीठ आपण चाळूनच घेणार आहे. पीठ नेहमी पोळीसाठी घेताना ना चाळून घ्यायचं, कारण आपण जेव्हा गव्हाचं पीठ घेतो ना त्याच्यामध्ये जसाच्या तसा बघा गहू पण असतो, त्याच्यामुळे पोळी करताना ते पोळीमध्ये फुटू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पीठ हे चाळूनच घेऊन ना मळून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिट चांगली मळून घ्यायची, म्हणजे कणकेमध्ये पण एक चिकटपणा निर्माण होतो. त्याच्यामुळे आपण इथं कणिक चांगली मळून घेतली. मळलेली कणिक पंधरा मिनिट एवढी आता आपण ना पाण्यामध्ये भिजायला ठेवणार आहे. पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी ना आपण रस तयार करणार आहे आणि रस तयार करण्यासाठी इथं मी बाउलमध्ये भरपूर असं ना पाणी घेतलेलं आहे.
सगळे आंबे आपण पाण्यामध्ये भिजायला घालणार आहे. पंधरा मिनिट एवढे आपल्याला सगळे आंबे ना चांगले पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. आंबे जर चांगले भिजले ना तर जे आंब्याला वरती रुचिक लागलेला असतो ना तो निघून जातो. त्याच्यामुळे आपण सर्व आंबे चांगले भिजवून घेतले. भिजवलेले आंबे आता आपण ना जो रुचकाचा वरचा भाग आहे ना तो सगळा असा पिळून पिळून काढून घ्यायचा आहे. म्हणजे रसामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला रुचकाचा सगळा भाग काढून घ्यायचा आहे. आणि आता चाकूने चिरून नंतर सर्व आंबे आपण स्वच्छ करून घेतले. स्वच्छ केलेले आंब्यातला आता आपल्याला ना जो गर आहे ना आंब्याचा तो काढून घ्यायचा आहे आणि आपण त्याचा रस तयार करणार आहे ना. त्याच्यामुळे इथं बघा आपण एक चमचा घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने सगळा गर काढून घेतलेला आहे. जो गर आहे ना तो आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेणार आहे आणि मिक्सरवरती आपल्याला ना तो गर बारीक करून घ्यायचा आहे. आणि इथं बघा आपला रस तयार झालेला आहे. असाच आपण ना नंतरही मिक्सरमध्ये असा सग सर्व रस तयार करून घेतला. तयार केलेल्या रसामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि चिमटभर मीठही घालायचं आहे. त्यामुळे रस ना चवीला खूप छान लागतो. इथं आपला रसही तयार झालेला आहे. हरभऱ्याची डाळ ही शिजलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे. आता आपण चेक करून घेऊया डाळ शिजलेली आहे की नाही. तर बघू शकता डाळ एकदम मौसूद अशी शिजलेली आहे. शिजलेली डाळ एक आपण इथं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक जाळी ठेवून डाळ सगळी आपण सगळी जाळीमध्ये काढून घेतली आणि जी येळवणी आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी डाळ टाकून घ्यायची आहे. त्याच्यामुळे येळवणीची आमटी ना चवीला खूप छान लागते. त्याच्यामुळे शिजलेली डाळ येळ येळवणीच्या आमटीमध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि इकडे एक आपण पातेलं घेतलेलं आहे. पातेलामध्ये शिजलेली डाळ सगळी घातलेली आहे आणि ती थोडीशी आपण मॅश करून घेणार आहे. अशी पहिल्यांदा आपण थोडीशी डाळ मॅश करून घेतली ना, जेव्हा आपण पुरण तयार करतो ना तेव्हा पुरण जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये पुरण तयार होतं. त्याच्यामुळे आपण ना पहिल्यांदा मॅश करून डाळ घेतली. एक वाटी गूळ, चवीनुसार मीठ आणि एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तुपामुळे काय होतं, पुरण मौसूद असं पडतं. आणि एक चमचा एवढी आपल्याला साखरही घालायची आहे. पुरणाला ना आपण आता चटका देऊन घेणार आहे. चटका देताना ना गॅसची फ्लेम फुल करायची आणि फुल फ्लेमवरती पहिल्यांदा आपल्याला ना जो गूळ आहे ना तो पूर्णपणे पुरणामध्ये विरघळून घ्यायचा आणि विरघळला की जो वलसरपणा आहे ना तो पूर्णपणे आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. वलसरपणा कमी झाला ना पुरणाचा तर बघा पुरण तयार झालेलं आहे. तयार झालेल्या पुरणामध्ये असा एक चमचा उभा करून बघायचा म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता पुरण आपण ना मॅश करून घेणार आहे. त्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेऊन त्याच्यावरती आपण पुरणाची जाळी ठेवलेली आहे आणि सर्व पुरणना असं पेल्याने मॅश करून घेणार आहे. बघू शकता पाच मिनिटांमध्ये आपण सर्व पुरणना तयार करून घेतलेलं आहे. कारण पुरण आधी आपण पूर्णपणे मॅश करून घेतल्यामुळे आपलं पुरणही लगेच तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं. जायफळ घातलं ना तर पुरणपोळीला वास खूप छान बसतो, त्याच्यामुळे आपण जायफळ घालून विलायची पावडर घालून आता पुरणाचा ना एक असा गोल गोळा तयार करून घेणार आहे. इथं बघा आपण मस्त असा ना पुरणाचा गोळाही तयार करून घेतलेला आहे. आता आपण ना कटाच्या आमटीचं आपण इकडं वाटण तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये ना आपण थोडंसं बघा खोबरं किसून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, कांदा भाजून त्याच्यामध्ये खसखसही भाजून घेतली आणि फ्लेवरला एक विलायची घ्यायची, त्यामुळे इळवणीच्या आमटीला ना चव खूप छान येते. लसूण कोथिंबीर घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ना जाडसर असं बघा इथं वाटण तयार करून घेतलं. आमटीसाठी आपण पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण घालून लसणाला थोडासा ब्राऊन कलर आला की मोहरी घालायची, तेजपान, जिरं घालायचं, थोडासा हिंग घालायचा. हिंग पोटासाठी चांगला असतो ना म्हणून हिंग घालायचा. थोडीशी हळद आणि कोथिंबीर चिरलेली घालायची आणि फोडणी थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ना तेही वाटण घातलेलं आहे. आता फोडणीमध्ये वाटण घातल्यानंतर वाटण आता आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. कटाच्या आमटीचं ना वाटण चांगलं भाजायचं, त्याच्यामुळे आमटी चवीला खूप छान होते. आता इथं घरचा मसाला आपण घेतलेला आहे. आपण घरी तयार करून घेतलेला मसाला आपण घालून घेतलेला आहे अर्धा चमचा एवढा. मसालाही चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये जे आपण येळवणी काढली होती ना ती येळवणी आपण सगळी बघा इथं घालून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला फुल करून ना आमटीला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि आमटीला उकळी आल्यानंतर ना लो फ्लेमवरती थोडीशी शिजवून घ्यायची. लो फ्लेमवरती थोडीशी शिजवून घेतली ना आमटी ही छान अशी शिजल्या जाते आणि चवीलाही छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरती आमटी शिजवून घेतलेली आहे. तयार झालेली आहे कटाची आमटी. आता आपण ना कटाच्या आमटीबरोबर खाण्यासाठी आपण भात तयार करणार आहे आणि भात तयार करण्यासाठी ना इथं आपण इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. कटाच्या आमटीबरोबर ना इंद्रायणी तांदळाचा भात खायला छान लागतो, त्याच्यामुळे आपण इथं इंद्रायणीचा तांदूळ घेऊन तो तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण पाणी घालून ना चवीनुसार मीठ घालून मीठ ना चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. कुकर घेऊन कुकरमध्ये आता आपण जो तांदळाचा टोप आहे ना तो ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर कुकर कुकर आपण ना गॅसवरती ठेवलेला आहे आणि आपल्याला तांदूळ शिजण्यासाठी ना कुकरच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. एका बाउलमध्ये इथं आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी इथं आपण तांदळाचं पीठही घालून घेणार आहे. आपण भजी तयार करतोय ना, भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ, थोडासा चिरून घेतलेला कांदा, मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडंसं आपल्याला जिरं असं चोळून घालायचं आहे. नंतर आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी आपल्याला बडीशेप घालायची आहे. बडीशेपने काय होतं, भज्याला एक छान असा वास येतो, त्याच्यामुळे आपण बडीशेप घालून थोडंसं बघा सोडाही घातलेला आहे, हिंग घालायचा आणि लाल तिखट. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर हे सर्व साहित्य चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ आपण ना चमच्याने सगळं मिक्स करून घेतलं. पीठ मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ना आपल्याला जे भज्यासाठी लागतं आहे ना पीठ, तसं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. इथं आपण पीठही तयार केलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये शेवटला ना थोडासा आपण ओवा चोळून घालणार आहे. म्हणजे भज्याला पण छान असा ओव्याचा वास बसतो ना, त्याच्यामुळे आपण थोडासा चोळून ओवा घातला. नंतर आता गॅसवरती आपण कढई ठेवली. कढईमध्ये आपण भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तेल आता आपल्याला काय करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम होत आलं की इथं आपण ना पहिल्यांदा कुरुडी तळून घेणार आहे. आपण कुरुडीचं पण व्हिडिओ टाकलेला आहे बघा, ह्या कुरुडीचं व्हिडिओ तेही तुम्ही जाऊन बघा चॅनलवरती. इथं आपली कुरुडी ही तळून झालेली आहे मस्त अशी. आता त्याच कढईमध्ये आता आपण ना भजीही तळून घेणार आहे. थोडी थोडी अशी आपल्याला ना भजी सोडून घ्यायची आहे तेलामध्ये मस्त. अगदी आपण इथं भजीही तेलामध्ये सोडून घेतली आणि गॅसची फ्लेम भजी तळताना ना मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती भजी तळायची. आतून भजी जाळीदार होण्यासाठी ना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तळायचं आहे. त्यामुळे भजी पण चांगली तळल्या जातात, तेवढीच ती कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. त्याच्यामुळे इथं बघा आपण भजी तळून घेतलेली आहेत. आता तळलेली भजी ना आता आपण काढून घेऊया. बघू शकता एकदम मस्त अशी आपली भजी ही तयार झालेली आहेत. सर्व भजी आता आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. पंधरा मिनिट एवढी कणिक ना आपण पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. कणिक पण चांगली भिजलेली आहे. भिजलेली कणिक ही आपण परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ना तिला चांगली मळून घ्यायची आहे. थोडीशी आपल्याला पोळीसाठी जी कणिक आहे ना ती मळून घ्यायची आणि परातीमध्ये बघा अशी थोडीशी आपटून घ्यायची. थोडीशी परातीमध्ये आपटून घेतली ना तर कणकेला बघा जास्त असा चिकटपणा येतो आणि त्याच्यामध्ये ना पुरण पण जास्तीचं मातलं जातं. त्याच्यामुळे आपण ना कणिक चांगली परातीमध्ये एक दोन ते तीन मिनिट आपटून घेऊन ना त्याला थोडंसं तेल लावून इथं कणिक ना आपण चांगली बघा मळून घेतलेली आहे. मळलेली कणिक आता आपण परातीमध्ये एका साईडला ठेवलेली आहे आणि दुसऱ्या साईडला थोडंसं पीठ घेतलेलं आहे चाळून. आता कणकेचा गोळा ना आपण काढून घेऊया आणि तळहातावरती तो चांगला मळून घ्यायचा पहिल्यांदा.
तळहातावरती गोळा चांगला मळून घ्यायचा आणि नंतर बघा पिठामध्ये ना त्याला घुळवून घ्यायचा आणि आपल्याला अंगठ्याने आणि बोटाच्या साहाय्याने ना अशी पारी तयार करायची आहे. आणि त्या पारीमध्ये आता आपण पुरणाचा गोळा ठेवून घेणार आहे. आणि पुरणाचा गोळा ठेवल्यानंतर ना दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने ना पुरण खालच्या साईडला दाबायचं आहे आणि कणिक आहे ना ती चारी बोटांनी आणि अंगठ्याने ना आपल्याला वरच्या साईडला अशी सरकावा सरकावत सरकावत वरच्या साईडला शेंडी तयार करायची आहे. शेंडी तयार केल्यानंतर जी राहिलेली एक्स्ट्राची कणिक आहे ना त्याच कणकेला चिटकावून घ्यायची, म्हणजे जास्तीचं पुरण ना मातल्या जातं. आणि नंतर मग पिठामध्ये घुळवून ना आता आपल्याला ना पुरण जे आहे ना ते चांगलं पसरवून घ्यायचं आहे. असं पुरण पसरवून घेतलं ना तर पोळी लाटताना ना एकसारखी लाटता येते, त्याच्यामुळे आपण पुरण सगळं पसरवून घेऊन आता इथं पोळी लाटून घेत आहे. पोळी लाटताना ना आपण कधी कधी काही चूक करतो की लाटताना थोडीशी दाबून लाटतो. दाबून लाटली की काय होतं, पोळीही फुटल्या जाते आणि पोळी जास्त आपली फुगत नाही तव्यामध्ये टाकल्यानंतर. त्याच्यामुळे पोळी लाटताना ना अशी हलक्या हातानेच लाटून घ्या. इथं बघा आपण एकदम हलक्या हाताने ना पोळी लाटून घेतलेली आहे. छान अशी आपली पोळीही तयार झालेली आहे. तयार झालेली पोळी आता आपण हातामध्ये घेतलेली आहे आणि आता आपल्याला तव्यामध्ये घालायची आहे. आता तवाही आपण गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पोळी टाकून घेतली. एका साईडला ना पोळी टाकल्यानंतर मिनिटभर चांगली एका साईडला भाजू द्यायची आणि थोडे थोडे असे बबल आले की नंतर साईड पलटवायची. साईड पलटवल्यानंतर पोळी बघा फुगायला लागते आणि नंतर मग त्याला ना आपल्याला पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. इथं आपण उलथन्याच्या साहाय्याने ना पोळीला तेल लावून घेणार आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल ना तरी तुम्ही तूपही लावू शकता, परंतु आपण इथं ना तेल लावून घेतलेलं आहे पोळीला. बघू शकता एकदम टम्म अशी आपली पोळी फुगायला लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना जास्त असं पुरणही मातलेलं आहे, कारण आपण कणिक तयार करताना ना खूप अशी कणिक ना चिकट तयार केले होते, कारण तिला पाण्यामध्ये पण भिजवून ठेवली होती आणि नंतर मग थोडीशी परातीमध्ये आपटून घेतल्यामुळे ना त्याच्यामध्ये ना पुरणही जास्त मातल्या जातं, त्याच्यामुळे पोळी खायलाही छान लागते. आता पोळी ही छान अशी आपली भाजलेली आहे. भाजलेली पोळी तिचे काट आहेत ना ते सगळे भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे पोळी ना चवीलाही छान लागते. इथं आपली पोळी ही तयार झालेली आहे. आता आपण पोळी बघा इथं टोपलीमध्ये काढून घेतलेली आहे. वटपौर्णिमा विशेष इथं आपण पुरणपोळी आमरस थाळी तयार केलेली आहे. ताटामध्ये मौसूद अशी पुरणपोळी, आमरसाची वाटी, कटाची आमटी, तशीच तळलेली भजी, कुरडी, उडदाचे पापड आणि इंद्रायणीचा भात इथं आपण तयार करून घेतलेला आहे. वटपौर्णिमेला नक्कीच तुम्ही अशी थाळी तयार करा. ही थाळी करायला सोपी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.